दमाना भाकरी फुगतात माझ्या दमा दमाना.
शशीचे भजे आज सापडले माहिती का?
पण फुगतात का?
सचिनची भजी.
आ सची.
अगं माझ्या सुनबाईचे भजे म्हणायचं होतं मला. हां, कन्नड हा.
वाव, मासाच आहे होय.
तू खात नाहीस म्हणा.
कोण माय?
त्यांना आवडत नाहीत जणू.
तुम्हाला जुलाब लागन मला तर सोडून खाल्लं तर.
<laughs>
नग मला खातो मीच.
अगं आहे की इथं, आहे इथं.
मी खाते मग. त्या मिरची फिरची आली का काय आता?
हां, आता घट भाजी बनवायची.
लगेच बनवते का नाही?
आणि रानात रानात खायला कांदे घ्यायचे.
आता म्हणलीस ना घट भाजी बनवाय काय नाही.
पाव हे बनवू.
पालक भाजी बनवते.
हा, तुम्हाला तुमच्या हातची आवडते सगळ्याला. माझ्या हातचं
कुचळझर भाजी करतात त्या कुचळझर पालकाची.
बघा कधी त्याला हरभऱ्याची भाजी टाकून, हरभऱ्याची डाळ टाकून करू.
नाही.
आईला भारी करते.
हा बाकी
बघा आई. आई बघा, मला नाव ठेवायला आता.
दाबे.
मला बस बसू द्या बरं, लय पाय दुखायला मम्मी. ककडी दे रे मम्मी.
मला बी खायची या.
इकडे तिकडे आहे.
मग ताई
हा,
भाजा काय?
मागितली होती, ताईला दिली नाही.
लय ते नंबर एक वाटलं मला.
धर भाजा काय.
Thank you.
याला ठेवू खायचं तर राहू दे पिशवीतच.
ना टाक ना, पिशवीत राहू दे.
माय आई, तुम्हाला मला किरीचर आणायला सांगायची होती बाई.
काय तर होती ना लय मोठे आणलेले.
हम्म
होते का नाही का ते?
हम्म
काय तर
लय मोठे आणलेले ना किती तर काय म्हणतेस तसलं.
हे बी आणलंस का?
हे आणले खायला.
ते मटकी.
चला मी आंघोळ करते आता जाऊ ना.
हा,
मग असं डोंगरा घेऊन काय जायचं?
हे काय जायचं म्हणजे मी ऐकत आणले ते नाही. केवढं नाही, केवढं नाही येऊन ऐकते तुला तुला ऐकायला लागल्यावर.
मी होय, 10 रुपयाला एक मी जुडी विकीन, हे 15 एक एक.
हं? जाऊन आणायला सुद्धा भाडं नाही द्यायचं. 15 रुपयाला एक जुडी आहे मी.
असं हा.
मी 100 रुपयाला घ्या म्हणे ना, घेऊन ये पैसे.
मग सगळं 100 रुपयामध्ये.
मग 200 रुपयाचं आणलं तर 100 रुपयात देते वा.
मग
आम्हाला हे काय लावलं की नफा नाही तर तोटाच व्हायला.
माझं मला झालं बघा. भाकरी तव्यामध्ये हलवायचं. आधी ती भाकरी किती झाल्या म्हणजे आता?
15, 16, आई 17, 18, 19, 20.
पीठ किती बघू दे. पीठ किती बघू दे.
आई धर असं.
करा भाकरी तेवढा.
सगळ्या.
हा.
मला बी. हा,
नाही, तुम्हाला एकटीला सोडून खाणार आहे.
अगं पण ते आता नाही ना खायचं दीदी.
मग कवा?
रानात खायचं आहे.
आम्ही
काय घरी पचणार नाही का काय मला?
हा.
घरी पचणार ना?
पचायचं कुठं चाललंय?
आई, ही भाजी तेवढं खायचंच नाही.
आव.
<laughs> कितलं भारी. अरे छी.
काय भाजा खाऊस तर मग उघडलं नाही ना, आता उघडलंय काय?
आओ.
ते कोणाचा आला नवीन मोबाईल अजून?
ते वामाचा.
ते मोबाईल
वामाचा.
माझं चार्जर पलीकडे काढायचे नाहीत बरं का.
नाही नाही.
माझ्या पलीकडे दोन्ही चार्जर काढायचे नाहीत.
बघ बरं कसलं अवघड केले मी.
काय केलं तुम्ही अवघड? काय वास आल्यावर आहा.
ते तिला दिशे सारा लागल्या लागली करायची.
माया तसलं बोल नका.
का मग?
मग काय ताय कशा म्हणायला.
मला काय
बाळ नाही का आपल्याला?
पाहिजे पण आता काय व आई.
कवा मग?
काय बी म्हणायला लागलात मला नाही
कवा मग पाहिजे?
आता नाही पाहिजे मला.
शिसारी लागली का नाही की मग वास येत असते या. तर तशी म्हणायला लागली.
अरे नाही, वास पीस काय यायला नाही मला.
मग काय बिना वासाचं असते का काय सगळं?
बघा ना कशा बोलायला तर बिना वाचाचा.
बिना वाचायचं बघा.
बिना वासाचं.
तुला तसं होईल.
हा. मला चव लागली बघ नंबर.
खार खाऊन.
माझी करायला लागली.
आंब्याचा काय झालं?
आम्ही आहे काय देऊ?
पितवायला रे.
मिरच्याचा बी असतो की रे?
मिरचीचा बी असतो पण आणला नाही.
मला मिरची आवडते.
मिरचीच आवडत होती मला.
भारी लागतो.
गरम खाणे.
ए, बल माधर.
नाही गरम नाही.
राईट मध्ये व्हिडिओ काढतो बघ धर. आता आडवा झाला केवढा मोठा बघ तुला.
अरे.
धर काय भाजा.
असा मग मला पण द्यायचा.
हा.
कसं काय मोजून आणलीस?
काय?
मोजून आणले तुझे.
भजे?
हा.
अरे अरे अरे.
मोजून कशाला आणायचे?
तुला एक दिला. संगम, संगीत, बाप, प्रीतम, चौघ जण असतात तिकडे ते.
हा.
दोन भजी राहिले.
आणि मग इकडं. पाव मग.
धर.
हा, आणि तुम्हाला?
तुला आवडत, मला नाही आवडत हा.
आव.
नवीन आजी वेगळं काहीतरी काय आणलंय.
ते गेल्या वर्षी किती खात होतो आपण.
वाव, फुटाणे वाटाणे काय म्हणते त्याला?
पुढच्या बाजारपासून लई येते आहे का नाही ग? लय मोठं आली का नाही असली आणते, खाऊ घालते कचून तुम्हाला.
फुटाणे. वाटाणे.
बाकी काय नाही, खायचंच आणायचं बाजाराला जाऊन. बाकी बाजारात करायचा नाही काय.
गेल्या वर्षी डाळी फेकून दिल्या, खराब झाल्या.
हा बघ,
बाजारचं आणि बाजारचं वरचं खाऊ खाऊ.
ह्याची भाजी येते का? कच्चं खायचं हे?
अहो त्याची एक नंबर येते.
कच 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 आई कसं खायचे?
बघा कच्चं खायचं नाही.
कसं म्हणजे
रानात घ्या पण फक्त.
भाजी एक नंबर येते.
ग बसा.
जिरे मोहरी
दर बाजारी फक्त त्याला हुडकीत होते बघ.
हे मेथीची भाजी निसू आता दिदे. मेथीची भाजी निसू, मेथीची भाजी करू गं आता.
काय
मी तरी म्हणते कुठं गेलंय कुठं गेलंय, मला कसं काय सापडा नाही.
खाल्लाय माझा लोणचा.
हुडकी ते हुडकी ते मला सापडत नाही. काय आणलंय बघ ना मी अजून. थांब बरं, या गाड्या कवाशी केल्यात काय माहिती, किती उशीर लागतो. अरे भीमा, आमच्या गाड्या कुठे शिकवत्या? आणि गाड्या
एक गाडी खाली होऊन आणली त्यांची.
आज झालं होय. आधी गुती घेतल्या माहिती का ककडे?
हाय हाय मध्ये टाक ते.
ऐक की, ककडे आधी गुत घेतल्या, लय कवळी ककडी आहे बघ.
लपून खायला मी.
लपून लपून खायली.
पलीकडे ठेवलं का एका हाताने.
सुनाला ककडे आणली खायला.
अरे
कशी काढ फुटू काढ.
ना बरे.
तसले गगडे असते त्याच्या अलीकडचे देवा मला. ती जोड आहे व बहिणी बहिणी आहेत त्या.
असं का?
ते काय
त्या फुटाण्याच्या शेंगा बटर बटर
वडापाव काय बटर पाव?
बटर बटर नाही घेते ना, थांब जरा, तेच काढायसाठी मी पिशवी बोलती.
हम्म. अरे अरे अरे
वाटाण्याच्या शेंगा मारायचं डायरेक्ट ताई.
शेंगाचे वाटाणे. बरं
बघा शेंगाचे वाटाणे म्हणा, बघा
शेंगाचे शेंगाने.
शेंगाण्याचे वाटाणे. हा
आई मला काय झालंय आज?
जिबच वळा ना.
भूक लागली वाटते,
हम्म.
बराबर दुसरं काहीतरी आणलंय बरं का ताई, नीट बघा.
भूक लागली वाटते. सुनबाई भाकरी करायला लागले बघा ना किती केल्यात भाकरी लय मोठ्या. दाखव बरं भाकरी,
नाही का
दाखव दाखव. हा हा किती छटाक बरं आहे का, पातळ पातळ केल्यास. <laughs> किती राहिलेत अजून? तू गॅस जळायला लागला, गॅस कमी करायचा.
एक घास एका घास एका घासातच एक
किती वेळ झालाय?
अर दुसरी भजी आहे?
हे तुला आवडतेत म्हणून
नाच.
हम्म. मला वाटलं मग आईला मी आई मला विसरली काय
मी कधी विसरत नाही तुला.
त्या खात नाही.
मला बी आवडत आहे त्याच्या टोपणात.
दर
भूक लागली काय बी खायचं.
मग काय तर
मला आताच काय देऊ नका, 2-4 भाकरी नुसतं.
आता हे या दोघा जणांचे येऊ का, हे त्यांची त्यांना राहते.
हम्म.
आता हे आपल्या आपल्याला झालं. आता उचलायचं आणि ठेवायचं नाही येत.
फक्त माझ्या भाकरी होऊस तर येऊ नाहीत ते, कारण काय की पाण्याला डला मारतात लगेच.
पाणी गेलं मग.
नीट करा भाकरी, करपली तर खाणार नाही.
अय बघा बघा.
डबल चांगली करायला लावीन आणि पुन्हा खाईन, कळालं? मागं बस नसते.
मी दिसते काय कुठं तुला?
हम्म हम्म.
बघा आई, करपल्यात दुसरी करून घेईन जणू भाकर.
अरे याला दुसरं करून द्या मला तू आज संध्याकाळी हे खातो बरं.
वाव.
जेवणच करणार ना.
भूक लागल्यात जेवतात.
उपाशी कोण राहील?
मी.
पोटाला भूक लागली माणूस काय करतो?
हम्म.
तुकडे खाताय.
मी तिकडे खाते, पण ते नाही खाणार भाकर.
तुकडे संपल्यास काय खाता?
तुकडे.
मला पाणी दे बरं. मला गॅस करा ना.
हम्म. आई.
काय जेवण डाळ करपली म्हणजे माहित आहे.
16 17.
काय
भाकरी केले.
17-18 भाकरी खायची का तो हे होत नाही, पुरत येतात.
एवढ्या हुंड्याच्या भाकरी.
एक भाकर खाल्ली का ना पोट भरतच नाही.
हम्म.
चार.
थांब. आई, हे लय भारी केलं समजू.
50 रुपये आहेत तेवढेच.
किती आहेत ते?
टाक ना मला दोन चार इकडे, फेक ना.
मला बी लय आवडत का.
फेक दोन चार इकडे फेक.
हम्म.
मला सगळं आवडत आहे.
दादा, माझा हात बघा तुम्ही.
आता मेथीची भाजी करायची का कांद्याची भाजी?
हां.
हा.
आता काय मेथीची भाजी.
मेथीची भाजी.
दादा म्हणले होते तुझं का ना?
आज उशीर कसा काय झाला?
डबल खेप मारली ना त्यांना.
उशीर डबल केलो काय? तीन खेप आणल्या आज?
चार.
बरं बरं बरं.
तीन. एका गाडीची डबल झाली. मोठ्या गाडीची डबल आहे, बाकीची सिंगल आहे. करा भाकरी करा पटापटा.
ओके.
मम्मी, काही का असं पण शेल ना आदर केलं.
हा बरं. खायला बरोबर आहे.
थांब, एकदा नजरा दाखवते मधला. अरे निघ ना. हम्म.
त्याची नजर लागली माझ्या भाकरीला.
आणि इकडं, आणि इकडं बघ.
ताजीच नजर लागली माझ्या भाकरीला.
हवा का मग नजर काय मला काय म्या काय म्हणते त्याला? म्हणजे काय नाही, पांढऱ्याची पीठ आहे. नजरच लागत असते ना, काळे असल्यावर खरं होत असते म्हणून.
काळ्याचं आणि गोरीचं काय असतं?
पांढऱ्याची पीठ आहे. आता तुम्ही लोणचाला हात लावल्यावर लय भारी. आओ
हा हा
लावीत नाही, फक्त खाते अशी.
बरं बरं बरं. हा हम्म.
तो आता घेऊन खा.
बघा आई, बघा कशा करायला लागले का.
मेथीची भाजी नसेल आपल्याला.
मी तिची भाजी
ते दोन चार शेंगा मला या बस.
आहे.
हा हा
त्या दिवशी माहिती का, मी चटणी उरली म्हणून फेकून दिली.
हा.
हा, तिचं आज ध्यान झालं.
आज नुसते वाळे तुकडे खाल्ले मी.
त्या चटणीचं ध्यान झालं असेल ना.
मग
लय ध्यान झालं आई, असं
म्हणलं
आता किती दिवस, 15 दिवस जाईल काय?
वाटत होत.
कर्म. हं?
15 दिवस जाईल डबा.
8 दिवस.
उद्या संपतोय.
हं.
संपला तर
डबा खाणार सगळी
डाळ पाहिली का बघा.
ऐ दाळे करपलीत ना करपीन तुला मी.
हे खाणार आहे सगळ्यात जास्त मीच आहे.
पाणी आहे की
आहे का? शिजली का?
ना थोडी राहिली उगवूनशी. भात शिजला आणि मग डाळ टाक. डाळ लय लवकर शिजली.
हां,
तेल टाकून केले ना, ते लवकर शिजली.
तुरीची टाकली ना वाटते. 9 वाजूस तर असतं, 9 वाजूस तर.
मला एक घास चारा चला. बघा
मधलं मटेरियल खाल्लंय तुम्ही, बाकी नाही.
बघा,
मधलं मटेरियल काय होतं?
लोणचं खाल्लं आणि भाकर चारली.
लबाड.
बरं हे टाळायला हे होतंय पुन्हा.
काय नाही,
काय होते?
कातड जाते टाळायची.
चरचर आहे ना,
काय लोणचं चरचर असते?
हम्म.
कसं काय?
आपल्या घरचं नाही बरं हे
कसं काय लोणचं असते चरचर?
एवढं लागा.
वेगळं लागत होतं. आपला वेगळा
मीठ जास्त टाकलं वाटतं, मिठानं खराब होत नाही ना वाटतं काहीतरी.
मीठ जास्त काय मग याच्यामध्ये? काय मग मला नग
हा हा.
एक नंबरच लागायले.
नंबर लागायले. खा मग तुम्हीच.
नुसतं तेलच आहे त्यात.
आपली म्हैस कवा येते रे?
काय म्हणते?
8 दिवसानं.
महिना
हा का, 1.5 महिना बाकी या.
पुढच्या महिन्यात येते सक्रातीला.
सक्रातीला येते का त्याच्या पुढे जाते काय माहिती.
काय माहिती.
माणसं म्हणते ना, भाकर थापायली का गोधडी पडवायली.
पाणी मग आता कुठेतरी बरं वाटलं बघ.
कस का?
लोणचं खाऊन.
दोन नाही, दीडला भूक लागली होती मला.
दिलडा मला बी लागलेली. आता भजे घेऊन खाऊन असं वाटत.
आता शनी जरा शांत झालं पोट. जा आंघोळ करा. तेव्हा सगळं चपात्या करायच्या.
वाव खाली नाही.
हा, नाही करायचं.
आता धुणं धुवून यायचं.
बास कर भाकरी, बास कर भाकरी आता तू.
एक राहिली.
नाही, गार लागायला धुणं.
मी धुते, टेन्शन घेऊ नका तुम्ही. तुम्ही आता हळू हळू पुन्हा माझ्या माग.
त्याला रात्री 2 किलो होतं, मी माहिती आहे का?
कुणाला?
दीदीला.
कोण मला
का म्हणून तसं करता तू आहे?
मग तू एकटं दोन धुवायला म्हणल्यावर मग कशासाठी?
मी कशासाठी आहे एवढी म्हणजे?
म्हणजे दोघींना काम करायचं एकामेकीने मिसळून.
का मला का माया फिया येत नाही का? धुन किलो गेले.
सगळं येत आहे तुम्हाला.
तुला माहिती ना, मी धुन किलो तरी जात नाही. मला वाटलं की बाबा त्यांना बी हिव वाजत असून त्यांना बी जीव आहे, त्यामुळे गेले लवकर येईन ताईन. पण सध्या मी एकटीचे कपडे आहेत तिथं.
आता मी बी आंघोळ करते ना लगेच.
कपडे धुवायला.
तू केलंस की ह्यांना केलं की तिघाची सुटते आपल्या, सॉरी तिघीची सुटते.
मग आपले ते कसे जाण्याचे दोन आहे का नाही ग? त्या पप्पा आंघोळ करावं लागते बघ, त्या पप्पाला ताटली असते ना.
बापाला पहिल्यांदा करायला लावायची. हे असलं होऊ नाही बरं का कधी कोणा संग बी.
का चिपकली खाली का फाटली?
नसती.
म्हणजे मुडकली म्हणा ना.